नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत आहे. आज आपण शुद्धलेखनाचे काही नियम बघूया. पण shudhlekhnache niyam बघण्याच्या आधी आपल्याला कोणते स्वर हे ऱ्हस्व आहे आणि कोणते स्वर हे दीर्घ आहे हे माहीत असणे गरजेचं आहे. कारण का माहीत असणे गरजेचं आहे, जेव्हा आपण शब्दातलं एखादं अक्षर ओळखतो आणि विचारलं की हे अक्षर ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे, तर आपल्याला सांगता येत नाही की हे अक्षर ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे. म्हणजे ज्या ज्या व्यंजनामध्ये शेवटी जो जो स्वर मिक्स होतो त्यावरून ठरते ते अक्षर ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे. कोणत्या वेलांटीला मी ऱ्हस्व वेलांटी म्हणू, कोणत्या वेलांटीला मी दीर्घ वेलांटी म्हणू, कोणता उकार हा ऱ्हस्व आहे, कोणता उकार हा दीर्घ आहे हे आपल्याला ओळखायचं असते स्वरावरून. तर शुद्धलेखनाच्या नियमाच्या आधी आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे की कोणते स्वर ऱ्हस्व आहे आणि कोणते स्वर दीर्घ आहे, त्यांचे चिन्ह कोणते आहे, यावरून आपण ओळखू शकतो ते अक्षर ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे. तर ओके, शुद्धलेखनाच्या नियमाच्या आधी आपण काही ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर यांची माहिती घेऊया. आपण 5 लिहिले आहे ऱ्हस्व स्वर. आपले हे सगळे स्वर आहे, पण त्यामध्ये आपण ऱ्हस्व स्वर 5 लिहिले आहे. ऱ्हस्व अ, ऱ्हस्व ई, ऱ्हस्व उ, ऋ आणि लु हे 5 आपले आहे ऱ्हस्व स्वर. आणि त्यानंतर आहे दीर्घ स्वर, आपण 7 लिहिले आहे एकूण. दीर्घ आ, दीर्घ ई, दीर्घ उ, ए, ऐ, ओ आणि औ हे आपले 7 दीर्घ स्वर. ऱ्हस्व अ, ऱ्हस्व ई, ऱ्हस्व उ, ऋ आणि लु हे आहे आपले ऱ्हस्व स्वर. दीर्घ आ, दीर्घ ई, दीर्घ उ, ए, ऐ, ओ, औ हे आहे आपले दीर्घ स्वर. म्हणजे ज्या ज्या व्यंजनामध्ये हे 5 ऱ्हस्व स्वर मिक्स असेल तर ते अक्षर काय असेल, ऱ्हस्व. आणि ज्या व्यंजनामध्ये हे दीर्घ स्वर मिक्स असेल ते असेल आपले दीर्घ अक्षर. ओके, आता इथे हा जो अ आहे, आता इथे मी शब्द लिहिते एक, कवी हा शब्द लिहिते, कवी. आता हे अक्षर ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे, हे अक्षर ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे, तर क मध्ये ना अ आहे, क मध्ये अ आहे, क अधिक अ बरोबर क, मग या क मध्ये अ मिक्स आहे, तर याचा अर्थ असा आहे की हे क असणारं अक्षर काय आहे, ऱ्हस्व आहे, ते अक्षर ऱ्हस्व आहे. आता मी वीच विभाजन करते, व अधिक दीर्घ ई बरोबर वी. आता या व मध्ये हा दीर्घ ई मिक्स आहे, याचा अर्थ असा आहे की हे अक्षर काय आहे, दीर्घ आहे. क मध्ये अ आहे म्हणून ते अक्षर ऱ्हस्व आहे आणि व मध्ये दीर्घ ई आहे ते हे अक्षर दीर्घ आहे. ओके, इथपर्यंत. आता बघा याच्यामध्ये हां, आता ही जी आहे ही ऱ्हस्व वेलांटी आहे, म्हणजे तुमच्या भाषेमध्ये ही पहिली वेलांटी आहे. आणि ही जी ई आहे ही ई दीर्घ ई आहे. ही ऱ्हस्व ई आणि ही दीर्घ ई. अशी वेलांटी म्हणजे ही ऱ्हस्व ई असते आणि अशी वेलांटी म्हणजे ही दीर्घ ई असते. ही झाली वेलांटी, ही ऱ्हस्व वेलांटी, ही दीर्घ वेलांटी. आणि हे चिन्ह म्हणजे ऱ्हस्व ई असते आणि हे चिन्ह म्हणजे दीर्घ ई असते. ओके, ऱ्हस्व वेलांटी, दीर्घ वेलांटी, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी. त्यानंतर इथे आहे हा पहिला उकार आणि नंतर आहे हा दीर्घ उकार. म्हणजे कोणत्याही व्यंजनामध्ये असा उकार आला असेल तर हा ऱ्हस्व म्हणजे हा ऱ्हस्व उ आहे आणि कोणत्याही व्यंजनामध्ये हा दीर्घ उकार आला असेल तर हा दीर्घ उ आहे. ओके, ऱ्हस्व वेलांटी, दीर्घ वेलांटी, ऱ्हस्व उकार, दीर्घ उकार. पहिली वेलांटी म्हणजे हा ऱ्हस्व ई आहे आणि दीर्घ वेलांटी म्हणजे हा दीर्घ ई आहे. हा पहिला उकार म्हणजे हा ऱ्हस्व उ आहे आणि हा दीर्घ उकार म्हणजे हा दीर्घ उ आहे. इथपर्यंत समजलं? तर आता बघा कोणतं अक्षर ऱ्हस्व आहे आणि कोणतं अक्षर दीर्घ आहे. इथे आपण फक्त आता हे काय लिहिलं, वेलांटी आणि उकार. हे काय घेते मी इथे दीर्घ वेलांटी आणि ते पहिला उकार आणि दीर्घ उकार. आता या ज्या ज्या व्यंजनामध्ये हे पाच ऱ्हस्व स्वर मिक्स असेल तर ते अक्षर काय असेल, ऱ्हस्व. उदाहरणार्थ बघा मी इथे क लिहिते. आता क मध्ये अ मिक्स आहे, ते हे अक्षर ऱ्हस्व आहे. आता मी क मध्ये ही ई टाकते, क मध्ये मी ई टाकते, पहिली वेलांटी, ही पहिली वेलांटी म्हणजे हा ई आहे, हे पण ऱ्हस्व आहे. आता मी क मध्ये उकार पहिला टाकते, मी वरचे स्वर घेते ऱ्हस्व स्वर. क मध्ये, या क मध्ये मी अ टाकला म्हणून हे अक्षर ऱ्हस्व आहे. क मध्ये वेलांटी पहिली टाकली म्हणून हा ऱ्हस्व ई आहे. क मध्ये उकार पहिला लिहिला, हा पहिला उकार म्हणजे हा ऱ्हस्व उ आहे. आता मी क मध्ये हा रुकार टाकते, रुकार, याचं विभाजन होते क अधिक ऋषीचा रू बरोबर हा क्रू. मग कोणत्याही व्यंजनाखाली रुकारचे चिन्ह आलं असेल तर ते अक्षर काय असेल, ऱ्हस्व असेल आणि ते अक्षर जो अक्षर नसेल. तर इथे या क मध्ये हा रू मिक्स आहे आणि रू हा आपण ऱ्हस्व लिहिला, रू आपण हा ऱ्हस्व लिहिला, तर हे पण अक्षर आपलं काय आहे, हे पण अक्षर आपलं काय आहे, ऱ्हस्व आहे. ओके, क अधिक रू क्रू. आणि ज्या ज्या व्यंजनामध्ये लूवाले शब्द तर एकदम खूप जास्त सापडत नाही, पण मी आता क मध्ये हा लू लिहिते, म्हणजे आता याचं विभाजन होते क अधिक लू बरोबर क्लू असं होते. तर या क मध्ये सुद्धा हा लू स्वर मिक्स आहे म्हणजे हे अक्षर ऱ्हस्व आहे. म्हणजे ज्या ज्या व्यंजनामध्ये ऱ्हस्व अ, ऱ्हस्व ई, ऱ्हस्व उ, ऱ्हस्व रू आणि लू मिक्स असेल ते सगळे अक्षर काय असतात, ऱ्हस्व असतात. ओके, हे आपले ऱ्हस्व अक्षर. आता बघूया आपण दीर्घ अक्षर. दीर्घ अक्षर.
आता दीर्घ आपण स्वर मिक्स करू. आता परत क घेऊ. आता मी क मध्ये ना आ टाकते, म्हणजे एक काना टाकते. या क मध्ये मी हा आ टाकला, ते दीर्घ आहे. क मध्ये ना मी दीर्घ ई टाकते, तर हे आपलं अक्षर दीर्घ आहे. क मध्ये मी हा उकार टाकते, क मध्ये हा दीर्घ उकार, हे पण आपलं अक्षर दीर्घ आहे. आता इथे मात्रा नाही आहे तरी पण एक मात्रा येते. आता मी क मध्ये एक मात्रा देते, हे एक मात्रावाला ए, एक मात्रावाला एक मात्रा म्हणजे हा बिना मात्रावाला ए आहे. आता या केचं विभाजन मला करायचं असेल तर मी कसं करेल, क अधिक बिना मात्रावाला ए बरोबर बरोबर हा के, म्हणजे या क मध्ये हा दीर्घ स्वर मिक्स आहे, हा दीर्घ स्वर पण आहे आणि संयुक्त स्वर पण आहे. ए ऐ ओ औ हे चार आपले संयुक्त स्वर आहे आणि जसे हे चार संयुक्त स्वर आहे तसेच हे दीर्घ पण स्वर आहे. ओके, मग क मध्ये मी ह्या बिना मात्राला ए टाकला तरी पण इथे एक मात्रा लागली, म्हणजे अक्षर काय आपलं दीर्घ आहे. त्यानंतर क मध्ये आता मी हा एक मात्राला ए टाकते, इथे आपल्या मात्रा दोन लागतात. म्हणजे आता याचं विभाजन करायचं असेल तर क अधिक एक मात्रावाला ए आणि हा क एक मात्रामध्ये हा एक मात्रावाला ए क मध्ये मिक्स झाला तर मात्रा किती लागेल आपल्या दोन. म्हणजे ज्या व्यंजनावर दोन मात्रा असते तिथे हा एक मात्रावाला ए मिक्स असते आणि ज्या व्यंजनामध्ये एक मात्रा असते तिथे बिना मात्राला ए मिक्स असते. हा एक मात्रा म्हणजे हा ए आहे, हा दोन मात्रा म्हणजे हा ऐ आहे. ओके, म्हणजे दोन्ही अक्षर आपले काय आहे, दीर्घ आहेत, दीर्घ आहेत. त्यानंतर क मध्ये मी आता ओ टाकते, एक काना आणि एक मात्रा, म्हणजे याचं विभाजन कसं होईल, याचं विभाजन होईल क अधिक ओ बरोबर को, क अधिक ओ बरोबर को. आता हा ओ मिक्स आहे, ओ आपण काय लिहिलं दीर्घ, तर हे पण अक्षर आपलं काय दीर्घ आहे. त्यानंतर क मध्ये मी हा औ टाकते, औ टाकते, मग आता इथे हा क अधिक ओ घेतला त्याला मी परत दोन मात्रा लागते. आता क मध्ये हा औ टाकला तर हे अक्षर काय आपलं दीर्घ आहे. कळलं? म्हणजे एखाद्या व्यंजनामध्ये शेवटी कोणता स्वर मिक्स आहे यावरून ठरते ते अक्षर ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे. क मध्ये अ असेल तर ते अक्षर ऱ्हस्व आहे, क ची वेलांटी पहिली असेल तर ते अक्षर ऱ्हस्व आहे, क मध्ये उकार पहिला असेल तर ते अक्षर ऱ्हस्व आहे, क मध्ये ऋकारचं चिन्ह असेल, कृषी आहे, नृप आहे, गृह आहे, ते पण अक्षर काय ऱ्हस्व आहे. आणि क मध्ये लू असं आलं असेल तर तेही अक्षर काय आहे ऱ्हस्व आहे. क मध्ये आ आलं असेल, क मध्ये ऱ्हस्व सॉरी क मध्ये आ आलं असेल, क मध्ये दीर्घ ई आलं असेल, क मध्ये दीर्घ उकार आला असेल, ए ऐ ओ औ मिक्स असेल तर ते सगळे अक्षर ऱ्हस्व आहे. म्हणजे एखाद्या व्यंजनामध्ये शेवटी कोणता स्वर मिक्स आहे यावरून ठरते ते अक्षर ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे. ओके, तर हा भाग इथे आपण बघितला.
आता इथे मी शब्द लिहिते आहे उज्ज्वला. आता उज्ज्वला हा शब्द मी शुद्ध शब्द लिहिला आणि हे अक्षर काय आहे? जो अक्षर आहे. त्यानंतर इथे मी मनू हा शब्द लिहिते, मनू. त्यानंतर परत इथे मी लिहिते कैरी हा शब्द. आता या तीन शब्दामध्ये हे एक अक्षर जो अक्षर आहे. मग आता सध्या आपल्याला बघायचं आहे कोणतं अक्षर ऱ्हस्व आहे आणि कोणतं अक्षर दीर्घ आहे. आता बघा इथे हा उ आहे, हा उ ऱ्हस्व लिहिला आपण, हे अक्षर काय आहे? ऱ्हस्व आहे. म्हणजे एखाद्या शब्दातलं कोणतं अक्षर ऱ्हस्व म्हणू की दीर्घ म्हणू हे तुम्हाला सांगायचं आहे स्वरावरून. उ हा ऱ्हस्व आहे, ते अक्षर ऱ्हस्व आहे. ज अधिक ज अधिक व या जो अक्षरमध्ये शेवटी अ मिक्स आहे, तर हे पण अक्षर आपलं काय ऱ्हस्व आहे. ऱ्हस्व अक्षर, ऱ्हस्व अक्षर ल मध्ये आ आहे म्हणजे एक कान आहे, हे अक्षर काय आहे? दीर्घ आहे. ऱ्हस्व ऱ्हस्व दीर्घ. ओके. नंतर म मध्ये अ मिक्स आहे, म मध्ये अ मिक्स आहे, ते अक्षर ऱ्हस्व आहे. नचा उकार दीर्घ आहे, हा हा हे चिन्ह दीर्घ उकार म्हणजे हा दीर्घ उ आहे, हे अक्षर काय आहे? दीर्घ आहे. क मध्ये आता इथे दोन मात्रा आहे, दोन मात्रा म्हणजे हा एक मात्रावाला ए आहे, तर हे पण अक्षर दीर्घ आहे. क मध्ये वेलांटी दीर्घ आहे, तर ही आपली ई आहे, ही ई म्हणजे ही वेलांटी म्हणजे दीर्घ ई आहे. तर ओके, दीर्घ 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 ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व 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 दीर्घ ऱ्हस्व दीर्घ दीर्घ दीर्घ. पण जिथे जो अक्षर येते आणि वृत्त या लेसनमध्ये कोणत्याही ऱ्हस्व अक्षरानंतर जो अक्षर येत असेल, कोणत्याही ऱ्हस्व अक्षरानंतर जो अक्षर येत असेल आणि त्याचा आघात मागच्या अक्षरावर होत असेल तर ऱ्हस्व अक्षर ऱ्हस्व न राहता ते दीर्घ उच्चारलं जातं, तर ते वृत्त लेसनमध्ये ते दीर्घ लिहिलं जाते. म्हणजे दीर्घ म्हणजे हे चिन्ह त्याला आडवी रेष दिली जाते. ऱ्हस्व अक्षर ऱ्हस्व चिन्ह म्हणजे हे लघु असते आणि गुरु अक्षर दीर्घ चिन्ह म्हणजे हे आडवी रेष असते. हे आहे ऱ्हस्व म्हणजे लघुचे चिन्ह, हे आहे दीर्घ म्हणजे गुरु. वृत्त विचारमध्ये ऱ्हस्वाला म्हटलं जातं लघु आणि दीर्घाला म्हटलं जातं गुरु. ऱ्हस्व म्हणजे लघु आणि लघुचे चिन्ह आहे अर्धचंद्र आणि गुरुचे चिन्ह आहे आडवी रेष. आता सध्या इथे आपल्याला एवढी याची गरज नाही आहे, आपल्याला फक्त ओळखायचं आहे की ज्या ज्या व्यंजनामध्ये शेवटी कोणता स्वर मिक्स असते त्यावरून ठरते ते अक्षर ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे. आता इथनं सुरू होते आपले shudhlekhnache niyam. म्हणजे तुम्हाला आता हे समजलं वेलांटी पहिली आहे का दुसरी आहे का, उकार पहिला आहे का दुसरा आहे का वगैरे. तर पहिली वेलांटी म्हणजे ऱ्हस्व वेलांटी, दुसरी वेलांटी इथे असं आहे, दुसरी वेलांटी म्हणजे दीर्घ वेलांटी. पहिला उकार म्हणजे ऱ्हस्व उकार, दीर्घ उकार म्हणजे तुमच्या भाषेमध्ये दुसरा उकार.
पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, ऱ्हस्व दीर्घ, ऱ्हस्व दीर्घ उकार. चला आता इथनं सुरू होते आपले नियम शुद्धलेखनाचे. शुद्धलेखनाच्या पहिल्या नियमामध्ये खूप सारे शुद्धलेखनाचे नियम आहे, तिथले आपण आज काही बघूया. शुद्धलेखनाचा पहिला नियम आहे आपला, कोणतं पण जेव्हा एक अक्षरी अक्षर असतात, एक अक्षरी शब्द असतात आणि त्या एक अक्षरी शब्दामध्ये उकार असो किंवा वेलांटी असो ती नेहमीच आपल्याला दीर्घ घ्यावी लागते. बघा आपण काय लिहिलं, शुद्धलेखनाचा अगदी पहिला नियम आहे, एक अक्षरी शब्दातील इकार व उकार नेहमी काय लिहायचा, दीर्घ, म्हणजे दीर्घ उच्चारला जातो, म्हणजे तो दीर्घ लिहिला जातो. एक अक्षरी शब्दातील इकार व उकार नेहमी दीर्घ उच्चारला जातो. आता इथे मी सिंगल अक्षर लिहिले आहे. आता मी एक अक्षरी कोणते लिहिले आहे, मी, ती, ही, तू, रू, बी, जी आणि हु हे आहे आपले एकाक्षरी अक्षर. आणि एकाक्षरी अक्षरामध्ये नेहमी त्यांची वेलांटी आणि उकार नेहमी काय घ्यायला लागतो, दीर्घ. उदाहरणार्थ मी, मीची वेलांटी काय लिहिली, मची वेलांटी काय लिहिली, दीर्घ, तची वेलांटी दीर्घ, हची वेलांटी दीर्घ, तचा उकार दीर्घ. आपण हा एक रू लिहिला. मराठी व्याकरणामध्ये एक ऱ्हस्व रू असते आणि एक आडीदून असा दीर्घ रू असते. तर हा ऱ्हस्व रू आहे आणि हा दीर्घ रू आहे. पण इथे आपण एक अक्षरीबद्दल बोलत आहे, तर म्हणून आपण इथे काय घेतला, दीर्घ रू घेतला, दीर्घ रू घेतलेला. ओके, बी, जी, हु वगैरे. भू सुद्धा हा शब्द सुद्धा, भू सुद्धा हा दीर्घ लिहिला जातो. ओके, जेवढे कोणते एक अक्षरी शब्द असेल त्याची वेलांटी म्हणा किंवा उकार म्हणा नेहमी दीर्घ लिहिला जातो. पण एक शब्द त्याला अपवाद आहे. अपवाद म्हणजे हा नियम या न ला लागू होत नाही. इथे सगळ्यांची वेलांटी उकार काय लिहिली, दीर्घ लिहिली, पण नची वेलांटी कधीच दीर्घ लिहिली जात नाही, ती नेहमी नेहमी ऱ्हस्व लिहिली जाते. आणि नी हा आपला आहे उभयान्वयी अव्यय. नी हा उभयान्वयी अव्यय आहे. नी हा दोन वाक्यांना आणि दोन शब्दांना जोडण्याचे कार्य करते, म्हणून नी हा एक उभयान्वयी अव्यय आहे. पण नी हा विग्रहामध्ये लिहा किंवा कुठे पण नी हा तुम्हाला सिंगल एक अक्षरीमध्ये लिहायचं असेल तर नची वेलांटी कधीच दीर्घ नसते, ती नची वेलांटी नेहमी ऱ्हस्व असते, ऱ्हस्व असते, ऱ्हस्व असते. नी सोडला तर बाकी सगळ्यांची वेलांटी आणि उकार काय असते, दीर्घ असते. हा झाला आपला शुद्ध लेखनाचा पहिला नियम. नंतर आता हे जे एक अक्षरी शब्द आहे, हे जे एक अक्षरी शब्द आहे आणि त्या यांचंच मी जर अनेकवचन केलं किंवा एक अक्षरी शब्दाला मी एखाद्या विभक्तीचा प्रत्यय लावला तर याची वेलांटी उकार ही काय होते, ऱ्हस्व होते. आपण फक्त एक अक्षरी शब्दांची वेलांटी उकार काय घेतली, दीर्घ. पण या शब्दाला जेव्हा तुम्ही एखादा प्रत्यय जोडता किंवा त्याचं अनेकवचन करता तेव्हा त्याची वेलांटी दीर्घ न राहता ती काय होते, ऱ्हस्व.
जसं आता इथे बघा, एकाक्षरी शब्दाला प्रत्यय लावताना वेलांटी व उकार काय होते? ऱ्हस्व. आता मी या एकाक्षरी शब्दाला काय लावणार? प्रत्यय लावणार. आता मी तिला प्रत्यय लावते म्हणून इथे तिला लिहिलं मी, हे जे तिला लिहिलं, आता हा एकाक्षरी नाही आहे, आता हा एक पूर्ण शब्द बनला. एक अक्षरी शब्दसुद्धा, एक अक्षरी अक्षरसुद्धा नामाचं कार्य करते, शब्दाचं कार्य करते. हे सगळे अक्षर आहे, हे सगळे शब्द आहे. पण इथे आपण हा पण शब्द आहे, हा पण शब्द आहे, पण हे एक अक्षरी शब्द आहे आणि हा एक अक्षरी शब्द नाही आहे. आणि एक अक्षरी शब्दाला जेव्हा तुम्ही कोणताही प्रत्यय लावता तेव्हा त्याची वेलांटी का होते? ऱ्हस्व. आता मला इथे तिला मी लिहिला तर वेलांटी काय लिहिली? ऱ्हस्व. इथे मी तू दुसरा लिहिला, पण तूचं तुझ्या करताना उकार काय घेतला मी? पहिला घेतला. इथे मी बी दीर्घ लिहिलं, वेलांटी काय लिहिली? दीर्घ. पण बीचं अनेकवचन बिया करताना मी वेलांटी काय लिहिली? ऱ्हस्व. मी ही ही इथे दीर्घ लिहिला, पण ही या शब्दाला एकाक्षरी शब्दाला जेव्हा मी एखादा प्रत्यय लावला तर हिची वेलांटी आपली काय झाली? ऱ्हस्व. ऱ्हस्व उकार ऱ्हस्व वेलांटी ऱ्हस्व. आता मी जी दीर्घ लिहिलं, पण जीची वेलांटी इथे काय आहे? दीर्घ आहे. पण मी जिला जिचे लिहिताना जची वेलांटी काय? जची वेलांटी काय? ऱ्हस्व लिहिली. पण भूगोलमधला भू हा भूगोल लिहिताना भूमधला भू हा ऱ्हस्वच आहे, पण मला भूगोल लिहिताना भचा उकार बदलत नाही, तो दीर्घ आहे, तो दीर्घ राहते, कारण हा तत्सम शब्द आहे. ओके, नंतर दुसरा नियम आहे, याला मी नंबर 1 देते, याला 2 देते, याला 3 देते. बघा तिसरा नियम बघा, मराठी शब्दातील अंत्य येणारा इकार व उकार नेहमी काय लिहावा? दीर्घ. म्हणजे जेवढे कोणते मराठी शब्द असेल आणि ती त्याच्या शेवटी वेलांटी येत असेल किंवा उकार येत असेल तर तिथे ती वेलांटी आणि उकार ऱ्हस्व न घेता आपल्याला घ्यायची आहे दीर्घ. बघा शब्द आहे, बघा मराठी शब्दातील अंत्य येणारा म्हणजे शेवटी येणारा इकार व उकार नेहमी काय लिहावा? दीर्घ. उदाहरणार्थ मी पाणी शब्द लिहिला, आता इथे पाणीमध्ये नची वेलांटी काय लिहिली? दीर्घ. वही हची वेलांटी काय लिहिली? दीर्घ. शेवटी आले आहे. मणी, काठी, समई, बोरू, चेंडू, खेडू, आई. त्यानंतर इथे शब्द आहे शिकू, करू, पिशवी, पिशवी. त्यानंतर शब्द आहे गिरणी, गिरणी, पेरणी असे शब्द. म्हणजे मराठी शब्दातील अंत येणारा इकार आणि उकार तुम्हाला काय घ्यायचा आहे? नेहमी दीर्घ. बघा एकदा परत, पाणी, वही, मणी, काठी, समई, बोरू, चेंडू, खेडू, आई, शिकू, करू, पिशवी, गिरणी, पेरणी. मराठी शब्दातील शेवटी येणारा इकार उकार नेहमी काय घ्यायचा? दीर्घ. ओके, या समोरचे नियम बघूया आपण. इथपर्यंत आपले तीन नियम झाले आहे. बघूया चौथा नियम बघूया. मराठी शब्दातील अंत्य अक्षर अकारांत असेल तर त्यापूर्वीची वेलांटी व उकार काय असते? दीर्घ असते. म्हणजे जेवढे कोणते परत मराठी शब्द आहे, जेवढे मराठी आपले शब्द आहे आणि मराठी शब्दातील शेवटलं अक्षर हे अकारांत असेल म्हणजे त्या व्यंजनामध्ये अ मिक्स असेल तर त्याचा मागचं अक्षर म्हणजे पूर्वीचं अक्षर, उपांत्य अक्षर, उपांत्य म्हणजे शेवटून दुसरं अक्षर, त्याच्यामध्ये वेलांटी असेल किंवा उकार असेल, हे आपल्याला घ्यायचे आहे दीर्घ. समजले? मराठी शब्दातील अंत्य अक्षर अकारांत असेल तर त्यापूर्वीची वेलांटी व उकार काय असते? दीर्घ. आता बघा, मूल हा शब्द लिहिला, ल मध्ये काय अ आहे, म्हणजे हा अकारांत शब्द आहे. व्यंजनामध्ये अ आहे म्हणून हा अकारांत आहे. हा अकारांत, हा अकारांत. अकारांत पूर्वीचं विचारलं आहे, अकारांत पूर्वीचं म्हणजे त्या पूर्वीचं, त्या पूर्वीचं म्हणजे मागचं, यालाच नाव शब्द आहे उपांत्य. उपांत्यचा अर्थ आहे शेवटून दुसरे अक्षर. मग शेवटलं अक्षर हे अकारांत असेल आणि त्या पूर्वीचं अक्षर म्हणजे उपांत्य अक्षर वेलांटी आणि उकार जर येत असेल त्याची वेलांटी उकार आपल्याला काय लिहायची आहे? दीर्घ लिहायची आहे. मग आपण शब्द लिहिला, मूल हा शब्द लिहिला, मूल ल मध्ये अ आहे, त्या पूर्वीची उकार काय घेतला आहे? दीर्घ घेतला आहे. इथे अ आहे, त्याची पूर्वीची वेलांटी काय लिहिली आहे? दीर्घ लिहिली आहे. इथे अकारांत आहे, त्याच्या पूर्वीची वेलांटी काय आहे? दीर्घ आहे. म्हणजे हे सगळे शब्द शेवटी अकारांत आहे आणि त्या पूर्वीचे उकार आणि वेलांटी आपल्याला काय लिहायचे आहे? दीर्घ. मूलमध्ये उकार दीर्घ आहे, वीटमध्ये वेलांटी दीर्घ आहे, जीपमध्ये वेलांटी दीर्घ आहे. दीर्घ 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 दीर्घ, वीर दीर्घ, कठीण दीर्घ, रू दीर्घ, उ दीर्घ. ओके, अकारांत पूर्वीची वेलांटी उकार दीर्घ आहे. मूल, वीट, जीभ, वीज, जमीन, बहीण, गरीब, सून, फूल, वीर, कठीण, हुरूप आणि ठाऊक. म्हणजे या पूर्वीचं मागचं अक्षर, या पूर्वीचं मागचं अक्षर, या पूर्वीचं मागचं अक्षर याच्यामध्ये वेलांटी आणि उकार येत असेल त्या सगळ्यांची वेलांटी उकार काय घ्यायची? दीर्घ. मग घेतली आपण, दीर्घ आहे, दीर्घ आहे, दीर्घ आहे, उकार दीर्घ आहे, उकार आहे, इथे वेलांटी आहे, इथे उकार आहे, इथे उकार आहे. तर अकारांत पूर्वीची वेलांटी आणि उकार आपल्याला काय लिहायचे आहे? दीर्घ. आता या सगळ्या शब्दाचं ज्यांचं अनेकवचन होत असेल, अनेकवचन होत असेल तर त्या जी जी वेलांटी आहे, जी उपांत्य वेलांटी दीर्घ आहे, ती दीर्घ वेलांटी अनेकवचन करताना काय होते? ऱ्हस्व. आता आपण मूल शब्द लिहिताना मचा उकार काय लिहिला? दीर्घ. आता मला मूलचं अनेकवचन मुले करायचं असेल तर उकार काय होतो? ऱ्हस्व. वीटचं अनेकवचन मला विटा करायचं असेल तर वेलांटी काय होते? ऱ्हस्व. जीभचं अनेकवचन जिभा करायचं असेल तर वेलांटी काय होते? ऱ्हस्व. इथे दीर्घ लिहिलेली आहे, इथे काय झाली अनेकवचन करताना रस्व उकार रस्व वेलांटी रस्व. आता मला परत वीजचं अनेकवचन करायचं आहे विजा, तर वेलांटी काय होईल? रस्व. जमीनचं अनेकवचन मला करायचं आहे जमिनी, तर उपांत्य वेलांटी जी दीर्घ आहे ती अनेकवचन करताना काय होईल? रस्व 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 उकार रस्व. आता मला बहीणचं अनेकवचन बहिणी करायचं आहे तर हची वेलांटी काय होईल? रस्व होईल. झाली रस्व. गरीबचं अनेकवचन होत नाही हां. सूनचं अनेकवचन सुना लिहायचं असेल तर उकार काय होते? रस्व. फुलचं अनेकवचन मला फुले करायचं असेल तर उकार काय होईल? रस्व. वीरचं अनेकवचन मला विहिरी लिहायचं असेल तर परत वेलांटी काय होईल? रस्व. ओके. जेवढे अकारांत शब्द असेल आणि अकारांत पूर्वीचं मागचं अक्षर वेलांटीवालं आणि उकारवालं असेल तर तिथे काय लिहायचं आहे? दीर्घ. पण त्या शब्दाचं परत तुम्हाला अनेकवचन करायचं असेल तर वेलांटी आणि उकार अनेकवचनामध्ये काय होऊन जाईल? रस्व.